नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये पुन्हा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर शेअर मार्केटमध्ये असाल आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडिंग करत असाल तर आपणास हा व्हिडिओ अत्यंत फायदेशीर ठरू शकतो, कारण आपण आज पाहणार आहोत शॉर्ट टर्म ट्रेडिंग हुशार गुंतवणूकदारांसाठी यशस्वी युक्त्या. तेव्हा मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर बाजार हा गुंतवणुकीच्या असंख्य संधी उपलब्ध करून देणारा एक प्रभावी मंच आहे. काही गुंतवणूकदार दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीकडे कल धरतात, तर काहींना अल्प मुदतीच्या म्हणजेच शॉर्ट टर्म व्यापारातून जलद नफा कमवण्याची इच्छा असते. मात्र शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी विशिष्ट युक्त्या आणि काटेकोर नियोजन हे आवश्यक असते. शेअर बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या स्वामीनाथन अन्नामलाई लिखित ग्रंथातील तिसऱ्या प्रकरणातील अल्पमुदतीचे व्यवहार करणारा ट्रेडर या भागातून मिळणाऱ्या महत्त्वाच्या युक्त्या आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि एक एक मुद्दा समजून घ्या. सुरुवातीला पाहूया शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय असते. शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणजे शेअर्स कमी कालावधीसाठी खरेदी करणे आणि काही दिवसात किंवा तासात विक्री करून नफा मिळवणे. हा कालावधी काही मिनिटांपासून काही आठवड्यापर्यंतचा असू शकतो. यात IntradayTrading, दिवसाच्या आत खरेदी विक्री, स्विंग ट्रेडिंग, काही दिवस किंवा आठवडे ठेवणे आणि स्कॅल्पिंग म्हणजेच अत्यंत कमी कालावधीत लहान नफा मिळवणे अशा विविध पद्धती असू शकतात. तर शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी यशस्वी गुंतवणूकदारांच्या युक्त्या कोणत्या त्या आता पाहूया. पहिला मुद्दा, तांत्रिक विश्लेषण म्हणजेच TechnicalAnalysis करा. शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये कंपनीचा मूलभूत अभ्यास म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस हा पुरेसा नसतो. यासाठी तांत्रिक विश्लेषण हे करणं आवश्यक आहे. काही महत्त्वाच्या तांत्रिक संकल्पना या कशा आहेत पहा, जसे की chart pattern, head and shoulder, cup and handle, triangle pattern सारखे चार्ट पॅटर्न तुम्हाला ओळखता आले पाहिजे. त्यानंतर मूव्हिंग ॲव्हरेज हा 50 दिवसांचा आणि 200 दिवसांचा, ज्याला 50 डे आणि 200 डे मूव्हिंग ॲव्हरेज हा म्हटला जातो, याला वापरून ट्रेड ओळखता आला पाहिजे. त्यानंतर सपोर्ट आणि रेजिस्टन्स, शेअर्सच्या किमती कोणत्या स्तरावर स्थिर राहतात आणि कोणत्या पातळीवर विक्री वाढते याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यानंतर RSI, MACD. RSI म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स आणि MACD हे शेअर्स खरेदी विक्रीची गती समजून घेताना उपयोगी ठरू शकतात. जसे की एखाद्या कंपनीचा Share तांत्रिक विश्लेषणानुसार 200 दिवस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर असेल आणि RSI 70च्या पुढे असेल तर त्या शेअरमध्ये जास्त तेजी दिसू शकते. त्यानंतर भावनांवर नियंत्रण ठेवा आणि स्ट्रॅटेजी फॉलो करायला शिका. शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये भावनिक निर्णय नुकसानदायक ठरू शकतो. सतत बदलणाऱ्या बाजारपेठेमुळे ट्रेडरला घाई गडबडीत निर्णय घ्यावे लागू शकतात, पण एक यशस्वी गुंतवणूकदार म्हणून आपल्या रणनीतीला चिकटून राहणं हे आवश्यक असतं. नफा आणि तोटा गृहीत धरून स्टॉप लॉस आणि टार्गेट प्राईज हे निश्चित करत राहा. फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणजेच फोमो हा टाळला पाहिजे. मित्रांनो, फोमोबद्दलचा सविस्तर व्हिडिओ यापूर्वीच मी पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. एका ट्रेडमध्ये सर्व पैसे कधीच गुंतवू नका. पोर्टफोलिओ डिव्हर्सिफाय करा. तज्ज्ञांचं मत काय आहे तर सुप्रसिद्ध गुंतवणूक तज्ज्ञ बेंजामिन ग्राहम म्हणतात, बाजारपेठेतील भावना आणि गोंधळ याकडे दुर्लक्ष करून विचारपूर्वक निर्णय घेणारे गुंतवणूकदार हे यशस्वी होतात. त्यानंतरचा मुद्दा, अल्पकालीन बाजाराच्या घडामोडींवर सतत लक्ष ठेवा. शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी दररोजच्या आर्थिक घडामोडी आणि जागतिक घटनांवर सतत नजर ठेवणं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये कंपन्यांचे निकाल, सरकारी निर्णय, चलनवाढ आणि व्याजदर यांचा Share बाजारावर मोठा परिणाम होत असतो. कोणत्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे हे ओळखून त्या क्षेत्राशी संबंधित शेअर्समध्ये गुंतवणूक करा. उदाहरणार्थ, जर रिझर्व्ह बँकेने व्याजदर कपात करण्याचा निर्णय घेतला तर बँकिंग क्षेत्रातील शेअर्स वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर ट्रेडिंगसाठी योग्य प्लॅटफॉर्म निवडा आणि ब्रोकरेजचा विचार करा. शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये लहान टक्केवारीतील नफा मिळवला जातो, त्यामुळे ब्रोकरेज कमी असलेले ट्रेडिंग प्लॅटफॉर्म वापरणं हे फायदेशीर ठरते आणि तुम्ही काही लोकप्रिय प्लॅटफॉर्म वापरू शकता. झिरोधा, अपस्टॉक, अँजल ब्रोकिंग वेगवेगळे आपल्याकडे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. त्यानंतर जोखीम व्यवस्थापन हे अनिवार्य आहे. शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये जोखीम अधिक असते, त्यामुळे रिस्क रिवॉर्ड रेशो लक्षात घेणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक ट्रेडमध्ये किमान 1:2 किंवा 1:3 रेशो ठेवा, म्हणजे जोखीम 1% असेल तर नफा किमान 2% किंवा 3% असला पाहिजे. गुंतवणुकीचा एकच प्रकार न निवडता विविध क्षेत्रातील कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत राहा. स्टॉप लॉस आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस यांचा योग्य वापर करा. जसे की जर एखादा ट्रेडर 1 लाख रुपये गुंतवणूक करत असेल तर त्याने जास्तीत जास्त 2 ते 3 हजार रुपयापर्यंतच नुकसान सहन करण्याची तयारी ठेवावी आणि त्यानुसारच स्टॉप लॉस हा सेट करावा. तर मित्रांनो, शॉर्ट टर्म ट्रेडिंग हा मोठा नफा मिळवण्यासाठी आकर्षक मार्ग असला तरी त्यात धोकेसुद्धा असतातच. हुशार गुंतवणूकदार म्हणून शिस्तबद्ध पद्धतीने योग्य अभ्यास आणि नियोजन करूनच व्यापार करणं हे आवश्यक आहे. Share बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या पुस्तकातील मार्गदर्शनानुसार तांत्रिक विश्लेषण, भावनांवर नियंत्रण, योग्य रणनीती आणि जोखीम व्यवस्थापन यांचा योग्य वापर केल्यास शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये यश मिळवणं शक्य आहे. Share बाजारात प्रत्येक हालचाल विचारपूर्वक आणि योजनाबद्ध असावी, अन्यथा तो सट्टा ठरतो, असं म्हणणं आहे वॉरेन बफे यांचं. तेव्हा मित्रांनो, सुरक्षित राहा आणि जपूनच गुंतवणूक करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.